स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. बातमी अमेरिकेची आहे, परंतु त्याचा इम्पॅक्ट आपल्या देशावर आहे. बातमी टेरिफवर नाही, बातमी इम्पोर्ट एक्सपोर्टवर नाही, बातमी पाकिस्तानवर नाही, बातमी रशिया युक्रेनवर नाही. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी आज सोशल जो ट्रुथ म्हणून त्यांचा जो मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्यावर आज एक मोठा मेसेज त्यांनी लोकांसमोर ठेवला आणि त्या मेसेजचा जेव्हा मेसेज आला तेव्हा हडकंप माजला सगळीकडे, कारण डोनाल्ड ट्रम्पनी त्या मेसेजमध्ये ही घोषणा केली की मी लवकरच एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर म्हणजे बिल कायदा पास करणार आहे की आता अमेरिकेच्या धर्तीवरनं evm म्हणजे वोटिंग मशीन यांना परमनंट राम राम त्यांचा गाशा गुंडाळायला सांगणार आहे. डोनाल्ड ट्रम्प आपल्या मेसेजमध्ये म्हणतात की सर्वात फ्रॉड सिस्टम जर निवडणुकाचं कुठलं असेल तर हे evm आहे, वोटिंग मशीन ही नॉन रिलायबल आहे, हे अविश्वसनीय आहे, यात घपले होतात, यात जिंकणारा माणूस हरवला जातो, हारणाऱ्या माणसाला जिंकवलं जातं. त्यामुळं हा घाणेरडा प्रकार या देशातून मी हद्दपार करणार आहे आणि त्याची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर देणार आहे. हा evm ने निवडणुका फार महाग्या निवडणुका होतात, त्याच्यापेक्षा वॉटरमार्क पेपरच्या बॅलेटनी घेतलेल्या निवडणुका अतिशय स्वस्त होतात, पैसाही वाचतो, तुमचं प्रामाणिकपणाही सिद्ध होतो, अप्रामाणिकता आणि निवडणुकीचे घपले हे सगळे अवॉइड केले जातात. दुसरं, ज्या ईमेलद्वारा जे वोटिंगची जी फॅसिलिटी आहे ते मी बंद करणार आहे, कारण त्यातही फार मोठा फ्रॉड घोषित झाला आहे. मी सगळ्या आमच्या विरोधकांना सांगतो, तुम्ही आतापर्यंत निवडणुका फक्त मशिनीच्या भरोश्यावर जिंकून आलेला आहात, पण मी आता हे फ्रॉड चालू देणार नाही, कारण अमेरिकेच्या जनतेला हा अधिकार आहे की त्यांनी दिलेलं मत ज्या ठिकाणी दिलं त्या ठिकाणी गेलं पाहिजे. 2026 मध्ये मध्यवर्ती निवडणुका आहेत अमेरिकेमध्ये आणि वेगवेगळ्या राज्यांचं काम फक्त निवडणुका करवणं आणि काउंटिंग करवणं आहे. मी अमेरिकेचा राष्ट्रपती या नात्याने लवकरच एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढणार आहे आणि निवडणुकीमध्ये मशीनच्या उपयोगा सहाय्याने सत्तेत बसणाऱ्यांना सुरुंग लावणार आहे. हे वक्तव्य त्यांनी दिलं, त्यामुळे मी म्हटलं की बातमी अमेरिकेची आहे पण इम्पॅक्ट भारतात होईल.
EVM द्वारे इलेक्शन नको असं म्हणणारे बरेच लोक आहेत. आता जर मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडे घेऊन गेलो तर जेव्हा evm introduce झालं होतं, भारतामध्ये लागू सुरू झालं होतं evm, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे एक नेता नरसिंहा यांनी एक पुस्तक लिहिलं होतं की evm किती फ्रॉड आहे आणि EVMनी congress कसं लगातार सत्तेत राहून या देशाच्या लोकशाहीला सुरुंग लावणार आहे. पुढे किरीट सोमय्यापासून कितीतरी नेत्यांनी मुंबईमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्समधून त्या मशिनी घेऊन फिरत त्या किती फ्रॉड आहेत आणि किती निवडणूक त्यांनी लोकशाहीला सुरुंग लावला जातो हे सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु जसे ते सत्तेत येतात त्यावेळेला ते नरसिंहाचं पुस्तकं विसरले, त्यांनी केलेले आरोप विसरले आणि किरीट सोमय्याबद्दल तर मला काहीच बोलायचं नाही, मला दया येते त्यांची. त्यांनी जे जे आरोप लावले, ज्या ज्या लोकांच्या विरुद्ध ते बोलले, त्या सगळ्याच लोकांना त्यांना आता वाकून नमस्कार करावा लागतो, ही त्यांचं दुर्दैव. पण आता evm वर खरोखरच आपल्या देशात सुद्धा प्रश्न उचलले. त्यामुळे evm मध्ये काय फ्रॉड होतं यासाठी किंवा evm मध्ये जो घपला होतो यासाठी जेव्हा काही लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला की जो जिंकतो त्याच्यानंतर हरणारा नंबर 1 आणि 2 म्हणजे नंबर 2चा आणि 3चा उमेदवार जो आहे तो निवडणूक आयोगाकडे पैसे भरून काही ठिकाणी चेकिंग करून घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येक 5-5 बूथ प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सी मधून असे घ्यायचे आणि तिथले व्हीव्हीपॅटच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या आणि मतदान याचं मिलन करायचं, याचं टॅली करायचं. ते त्यासाठी इंजिनिअरिंग बोलावले जातील कंपनीचे, जे जिंकलेला उमेदवार आहे त्याचे रिप्रेझेंटेटिव्ह असतील, जे लोक ह्या पुनर्चेकिंगसाठी मागतात त्यांनाही बोलावले जाईल आणि त्यांच्या समोर हे जेव्हा मिलन होईल त्यानंतर जो निर्णय होईल ते जर मशीन चुकीचा निर्णय आला तर तसं मग पुढे निवडणूक आयोग त्याच्यावर ऍक्शन घेईल. आता हा सगळा प्रोसेस निवडणूक आयोगाने ठरवावा कसं करायचं, मग एवढी चुकी सर्वोच्च न्यायालयाने केली. यावेळेला जेव्हा हरियाणा महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकांनी पैसे भरले आणि सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार व्हीव्हीपॅट आम्हाला टॅली करून द्या, त्यावेळेला निवडणूक आयोगाने हात वर केले, म्हणे ते डाटा तर आम्ही इरेज करून टाकला. आम्हाला वाटलं निवडणूक आयोगाने जो अर्थ घेतला मुख्य सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निर्णयाचा की जो हारणारा उमेदवार आहे तो जर आला पैसे भरून तर त्याला फक्त ते मशीन दाखवायचं आणि पुन्हा चेक करायचं की ह्या 5 बूथवरच्या मशीनी पहा, बटन जिथं दाबलं तिथंच मत जातं की नाही.
व्हीव्हीपॅट बद्दल ते चकार शब्द बोलायला तयार नव्हते. पुन्हा लोक सुप्रीम कोर्टमध्ये गेली, जिथे न्यायालय असा भोंगळा कारभार चालवतं. कर्नाटकमध्ये 6 महिने लागले काँग्रेसला. जी लिस्ट काँग्रेसकडे आली, ज्या सूची मतदातांच्या यादीवर जिथे निवडणुका झाल्या त्या यादीचं जेव्हा त्यांनी बँगलोर सेंट्रलच्या विभिन्न विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस जिथे जिंकत असताना 32,000 काँग्रेस कशी हारली, मग त्यांना कळलं की महादेवपुरा या विधानसभा क्षेत्रात 1 लाख मतापेक्षा जास्त मतांनी काँग्रेस हारली. मग ते 1 लाख मतांनी कशी हारली म्हणून जेव्हा त्या महादेवपुराचं त्यांनी खालच्या लेवलपर्यंत मॅन्युअली हातानी जेव्हा सगळा डाटा काढून चेक केला तेव्हा 1,00,250 252 1,00,252 फर्जी नकली मतदाता, फ्रॉड मतदाता झाले. ते त्यांनी अक्षरशः एका एका पॉइंटवर प्रूफ करून 1,00,252 मतदारांची यादी देऊन सांगितलं की हे फ्रॉड आहे. एका ठिकाणी 80 लोक राहतात, तिथं एकाच रूमचं घर आहे, तिथं राहू शकत नाही आणि जिथे राहतात ते मतदाता नाही. मग ते मतदाता कुठनं आले, असे कितीतरी त्यांनी प्रश्न उचलले. त्या सगळ्या प्रश्नावर इलेक्शन आयोग मौन आहे. आणि जेव्हा निवडणूक आयोग म्हणतं की अमेरिकेसारख्या डेव्हलप ठिकाणी जर मशिनी वापरत असाल तर मग काय ते मूर्ख आहेत का? आता अमेरिकेने ठरवलं की करायचं नाही. जपाननी फार पूर्वीच evm आणि इलेक्ट्रॉनिक मशीन पासून हात जोडले. जर्मनीमध्ये फक्त 2 मतदार तिथल्या संविधान कोर्टात गेले आणि सांगितलं की या आम्हाला वाटतं या मशीनमध्ये घपला होतोय. त्या दोघांच्या ऑब्जेक्शनवर त्यांनी evm पासून दुरी सांभाळली. जेव्हा जर्मनी जगात सर्वात मोठं इंजिनिअरिंगचा हब मानला जातो, जगात इंजिनिअरिंगसाठी किंवा मशीन टूल्ससाठी जर कुठला सर्वात मोठा देश मानला जातो तो जर्मनी आहे. इतकी टेक्नॉलॉजी जर्मनीची वर गेलेली आहे. त्यानंतर सुद्धा त्यांनी रिजेक्ट केलं. जगात असं एकही देश नाही आता की जे evm वापरत आहे आणि भारत evm वरच काम करतो म्हणतो, कारण आता भारताला सत्तेत असलेल्या लोकांना evm हा सत्तेचा एक नवा मार्ग मिळाला. निवडणूक आयोगाची मतदानाची यादी, मतदारांची यादी हा एक दुसरा शॉर्टकट आहे सत्तेत येण्याचा. आणि हे सगळं करत असताना तुमचे मत वाढवायचे आणि विपक्षाचे काटायचे म्हणून SIR आलं आणि जवळजवळ 65 लाख मतदाता गायब झाले लिस्टमधनं. ही गोष्ट वेगळी की सर्वोच्च न्यायालयाच्या दबावामुळे ती लोक का काढले गेली त्याचे कारण आणि त्या काढलेल्या गेलेल्या लोकांची लिस्ट आज रिलीज झालेली आहे. त्याच्यावर विरोधी पक्ष काम करतायत. चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग सारखा म्हणतो अफिडेव्हिट द्या. आज अखिलेशनी अफिडेव्हिटची कॉपी दाखवली की आम्ही कुठले अफिडेव्हिट दिले, तर निवडणूक आयोग म्हणाले की तुम्ही दिले म्हणता पण आम्हाला पोहोचलेच नाही. मग त्यांनी ती रिसीट दाखवली की साहेब तुमच्याकडनं पोचपावती मिळालेली आहे, हेही आम्ही तुम्हाला दिली. त्यानंतर निवडणूक आयोग चुप आहे.
अमेरिकेमध्ये बंद झालेली evm काय भारतात चालू राहील का? प्रश्न हा आहे. अमेरिकेच्याच राष्ट्रपतींनी बोललं की आपले राष्ट्रपती बोलतील का? प्रश्न हा आहे. काय न्यायपालिका याला कुठल्या वेगळ्या दृष्टीने पाहिल का? प्रश्न हा आहे. आणि प्रश्न शेवटी लोकशाहीचा आहे. लोकशाही टिकली तर संविधान राहील, लोकशाहीच नाही टिकली तर मग संविधान कुठे? आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.